तर नमस्कार मित्रांनो, समोर तुमका बटाटी, नारळ आणि फुला बिला या सगळा बघून समजलाच असतला. आणि आईन अळू सुद्धा करूक घेतल्यान आणि ह्या बघून तुमका समजलाच असतला की आज आमच्याकडे असा म्हाळ आणि म्हाळाक पाहुणे येतले म्हणान जेव घेतले लोक म्हणून पप्पा सुद्धा अंगण एकदम स्वच्छ झाडून घेतल्यानी आणि पप्पा थंय अंगण झाडत होते आणि आई हय अळूचा फतफता म्हणजे अळू करत होती. आणि आते इल्लेली आणि आतेन म्हाळासाठी लागणारे सगळे भाजये बिजे बटाटी आणि सगळं आईक आणि काकीक फायनली चिरून दिल्यान. आणि नंतर आज मासे असत आमच्याकडे, माशाचं कालवण म्हणजे मा म्हाळाक मासे असतात, कोणाकोणाकडे असतात किंवा कोणाकडे नसतात, तर आमच्याकडे मासे आहेत. तर आईनसुद्धा त्याच्यासाठी लागणारा वाटपसुद्धा तर रेडी तर करून घेतल्यान. आणि नंतर हय तुम्ही बघू शकता की माझ्यासाठी ती पिंड देतात, त्याचा काका पीठ मळत असत आणि पीठ मळता मळता आईन हय सुद्धा माशाचा कालवण एकदम झणझणीत करून घेतल्यान, बघून तोंडाक पाणी सुटला. आणि नंतर फायनली भटजी इले आणि भटजी इल्यानंतर अरू काका आणि भाई काकांनी सुद्धा भटजींका लागणारं सगळं साहित्य एकदम गोळा करून दि दिल्यानी. आणि नंतर भटजींनी स्तोत्र म्हणाक सुरुवात केल्यानी. तर वर एक बाहेर येऊन बघते तर वर झाडावर कावळो आरडा होतो, तो आई किंवा म्हणजे आजोबा किंवा आजींच्या रूपात इलो असात. नंतर भटजींनी स्तोत्र म्हणाक सुरुवात केल्यानी आणि नंतर काका, मी, पप्पा आणि सगळे थंय बसलो. आणि नंतर म्हणजे जा पिंड देतात ता सगळा रेडी झाला. आणि रेडी करून झाल्यानंतर नैवेद्य आणि ह्या तुमका सगळा समोर दिसत असा. आणि सगळा झाल्यानंतर भटजींनी आपला काम करून गेल्यानंतर आई आणि वैष्णवींसुद्धा म्हाळाचे वडे बनवतात. त्या वड्याचं वड्याचा पीठ मळून घेतल्याने आणि वडे गरम गरम कायलीत सोडल्याने आणि गरम गरम कायलीत सोडल्यानंतर वडेसुद्धा रेडी झाले. आणि नंतर तुम्ही भात बघताय, भातसुद्धा आईन आधीच करून घेतलेल्या आणि भात करून झाल्यानंतर वडे आणि आईन आणि वैष्णवीन वडेसुद्धा करून घेतल्यान आणि वडेसुद्धा म्हाळासाठी रेडी झाले. आणि नंतर हय तुमका सक मगाशी बघितलं असता आई अळू करत होते, अळू करून झाल्यानंतर अळू केल्यान आणि नंतर हय सांबारा केल्यान आणि नंतर गोड पदार्थ म्हणान आईन खी आईन आणि काकीन खीरसुद्धा केल्यान आणि खीर झाल्यानंतर डाळ पण झालेली होती. आणि रवलो आता पापड तळवतो, तर आईन मग लगेच पापड तळून घेतला आणि पापड तळून झाल्यानंतर फायनली आता दीड वाजलो आणि हे तुमका समोर दिसतात ते आमचे जेवणकर असतात आणि दिलीप का म्हणजे दिलीप काका म्हणते सॉरी, त्यांचं नाव पटकन इलात, बाब्या काका आणि किशोर काकासुद्धा इले. आणि नंतर काकांनी दीड वाजलो ह्या बघून सगळे पाहुणे इले सगळे आमच्या आवडातले, तर पाना ठेवूक घेतल्याने बाबा काकाशिवाय आमच्या घरातला म्हाळाचा काही पूर्ण होतच नाही, बाबा काका होयोच म्हाळासाठी. तर नंतर मुनून आणि हर्षून पाना ठेवलं, त्याच्यावर भात डाळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे सगळे भाजी वाढल्यानंतर आईनसुद्धा भाड भात वाढलेलो त्याच्यात डाळ पण वाढले आणि डाळ वाढून झाल्यानंतर हे पाहुणे तुमका बाहेर दिसतात. आणि नंतर पाहुणे बाहेर बसलेलेच होते.
आणि नंतर आईन सुद्धा गरमागरम जे मगाशी वडे केल्यान ते सुद्धा आईन गरमागरम वडे एका एका पानार ठेत एकदम सगळ्यात प्र पदार्थ वाढून सगळी पानं एकदम रेडी करून घेतली आणि सांबार बिंबारा करून. आणि नंतर एक अशी प्रथा असता की जेवणकार निमो आणि जोडा असं असतात, त्यांचे पाय धुले जातात तुळशीकडे. ते काकाने बाबा काकांचे आणि ज्या जेवणकार इले त्यांचेसुद्धा पाय धुल्याने. आणि नंतर ह्यो तुमका दिसता तो तनिषा, माझ्या बहिणीचो झील, तो निमो म्हणून होतो, तर त्याचेसुद्धा काकांनी पाय धुल्याने. आणि जोडा होता ती काकीसुद्धा होती, ही जोडासाठी काकी होती, ते काकीसुद्धा पाय धुल्यानंतर फायनली सगळे मंडळी आमच्या आवाडातले येऊन जेवक आत इले घरात. आणि घरात जेवक इल्यानंतर एक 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 सगळे जेवक घरात इले. आणि नंतर फायनली सगळे जेवक बसल्यानंतर एक प्रथा असता की जे जेवणकार आणि निमो असता त्यांका डोक्याक लावला जाता. आणि नंतर गाया कावळ्यांका म्हणजे जी वाडी असता ती वाडी ठेवल्यानंतर सगळ्यांका जेवण दि जेवक सुरुवात केली जाता. तर असे सगळे प्रथा करून झाल्यानंतर काकी पण हय आज जेव जेव होती, तिच्या पायाचो प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे आज जेव होती. आणि नंतर सगळं म्हाळ बी सगळं जेवण झाल्यानंतर काकांनी एक का काकडी कापल्याने, काकडी कापून झाल्या नाना बस नाना काकांनी सगळ्यांनी काकडी म्हणून स्वतः खाल्यानी. आणि नंतर जेवण झाल्यानंतर जेवणकार निमो आणि जा जोडा असता त्यांका नारळ आणि दिल्या जाता, म्हणजे नारळ आणि पैसे असं दिला जातं. ते काकांनी नारळ आणि पैसे प्रत्येकाक दिल्याने. आणि नंतर खास करून बाबा काकाक पण दिल्याने. आणि खास करून कणकवलीवरचे सरपंच म्हणजे काकांचे मित्र हे सुद्धा खास करून आमच्या म्हाळसाठी इले, त्यांचा सुद्धा स्वागत केल्याने. कसं.